काश्मीरवरून केशर आणलं आपल्या मित्रमैत्रिणींना सर्वांना देण्यासाठी. काय आणायचं काय आणायचं विचार करत होतो, पण ते आता सर्वांना पाठवायचं द्यायचं म्हटलं तर अँटिक पण पाहिजे आणि सर्वांना पोचवता पण आलं पाहिजे हलकं, म्हणून मग पोस्टाद्वारे पाठवायचं म्हटलं, म्हणून पोस्टात आलो आहे. शिराळा पोस्टामध्ये आलो आहे तर इथं रांगच रांग लागल्या. लाडक्या बहिणींचे पैसे काढायला बऱ्याच वर्षांनी शिराळा पोस्टात येण्याचं वेळ आलेली आहे, कारण पोस्टाचं पत्राचं सगळं बंदच झालं आहे. हे दोन मित्रमैत्रिणींना पोस्ट करायसाठी आलो आहे. त्यात एकाच ह्याच्यामध्ये दोन कामं करायची म्हणून आलो आहे. आता रजिस्टर पोस्ट नावाची संकल्पना एक सप्टेंबरपासून बंद होणार आहे, त्यामुळे आज रजिस्टर पोस्टनं पाठवायचं. स्पीड पोस्टनं पाठवतो आपण, नाहीतर कुरिअरच करतो, पण आज रजिस्टर पोस्टनं पाठवायचं आणि हे काश्मीरवरून आणलेलं केशर पाठवायचं, अशा दोन्ही गोष्टी एकत्र करण्याच्या उद्देशाने इथं आलो आहे. तर रांगच सुरू आहे इथं. तोपर्यंत हे वकील साहेबांचे असिस्टंट आहेत, त्यांचे पण रजिस्टर पोस्ट भरपूर असल्यामुळे ते वेटिंगला आहे. रजिस्टर पोस्ट म्हणजे इंग्रजांनी पोस्टिंग सिस्टीम, भारतातली पोस्टल सिस्टीम तयार केलेली. वॉरन हेस्टिंग्स यांनी सतराशे सहासष्टला भारतात पोस्टल सिस्टीम सुरू केली. जसे इंग्रजांच्या आपल्या बरीचशी छाप आहे, रेल्वे म्हणा, पोस्ट ऑफिस, पोलिसिंग सिस्टीम, आपण जे आज चहा पितोय, क्रिकेट, या सगळ्या सवयी आपल्याला त्यांनी लावल्या. त्याचबरोबर प्रशासनातील ज्या गोष्टी आहेत पोस्ट सिस्टीमने स्ट्रॉंग बनवले. भारतात सगळ्यात जास्त पोस्टचे ऑफिस आहेत आणि रजिस्टर पोस्ट वैशिष्ट्य म्हणजे रजिस्टर पोस्टला पोच मिळते परत, र पोस्ट पोचल्यानंतर परत आपल्याला येते पत्र. तर ते आता बंद होणार आहे आणि ते स्पीड पोस्टमध्ये मर्ज होणार आहे. तर आता घेतलं आहे माझं. तर रजिस्टर पोस्ट आता बंद होणार आहे का एक एक तारखेपासून? होय, स्पीड पोस्टमध्ये मर्ज होणार आहे.
त्याच्यामध्ये आत्ता कसं आलं आहे, ट्रॅकिंग सिस्टीम वगैरे असते, आपल्याला ती पोस्ट आपलं कुठं पोचले, काय पोचले, हे सगळं समजतं. त्याच्यामध्ये समोरच्या व्यक्तीचा फोन नंबर असतो, आपला फोन नंबर असतो आहे. जुनं असलं काय नव्हतं, त्याला एक पोचपत्र असायचं, पांढऱ्या कलरचं व्हाईट कार्ड. ते त्यांना त्यां तिकडं पोस्ट झाल्यानंतर बघा हे हे जे आहे ना, हे पोस्ट परत आपल्याला रजिस्टर येते. मोस्टली प्रशासकीय कामात वकील वगैरे यांना ते उपयोगी येतं, पोलीस वगैरे यांच्या शिराळाचं पोस्ट. बऱ्यापैकी गर्दी कमी झाल्या, झालेलं आहे काम आपलं. आता आपण निघूया. आता एक दोन तीन दिवसामध्ये ते पोचेल. ही बाहेरची पेटी, यामध्ये आमची मावशी लहानपणी पत्र पाठव पत्र टाकायला पाठवायचे आम्हाला. हे सगळे दिवस गेले, आता उरले आठवणी आणि डिलीट होणारे क्षण मोबाईलमधले. लिहिलेलं आहे ते डिलीट होत नाही. बेळगावला असताना लिहिलेली पत्र अजून माझ्याकडे आहेत.